नमस्कार मित्रांनो, माय लाईफस्टाईल माध्यमातून जो आपला ब्रँड खूप आज नावाजलेला आहे, आज मार्केटमध्ये सगळ्यात जास्त त्याला ओळखलं जात आहे, असा इंडिया ॲग्रो नावाचा जो ब्रँड आहे की ज्याचा आपलातून रिझल्ट तुम्ही स्वतः बघू शकता कशा पद्धतीने आज रिझल्ट आलेला आहे. आज मी त्याच इंडिया ॲग्रोच्या संदर्भात इथं आलेली आहे, सांजोळ या गावात, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणावर मी आज बोलते आहे.
तालुका जिल्हा संभाजीनगर.
आज आपण ह्या ह्या शेतकरी काकांना आपल्या इंडिया ॲग्रोचे काही प्रोडक्ट दिलेले होते, हे ह्यांच्याच तोंडातून ऐकूयात काय आपलातून रिझल्ट आहे. तुम्हाला शेवटी हेही बघायला भेटेल की इंडिया ॲग्रो वापरलेले आपलं जे पीक आहे आणि जे विदाऊट इंडिया ॲग्रो वापरलेलं आहे, सोबतचीच लागवड आहे, त्याच्यातला फरकही तुम्हाला शेवटी बघायला भेटेल. तर आपण काकांच्याच तोंडून ऐकूयात की काकांनी काय काय वापरलं आणि कशा पद्धतीने वापरलं आहे इंडिया ॲग्रो. काका, नाव सांगा तुमचं.
नाव नाव.
शेषराव नारायण जाधव.
काका, काय काय वापरलं आपण?
आपण पहिल्या वेळेस भुवासरा वापरला आणि मग त्याच्यामध्ये ही औषधी फवारल्या, याचं नाव
दाखव त्याला इंडिया अग्रोचे.
इंडिया ॲग्रोचे.
हा, India agro.
Grow
grow magic.
Grow magic.
आणि स्प्रे प्लस.
Spray plus.
वरती करा थोडं.
हे दिल्यामुळं काय झालंय काका?
किराणा कीटकनाशक कमी झालेले आहे.
अच्छा.
हां.
अजून काय झालं काका?
वाढ केलेली आहे त्याने कपाशीने.
वाढची किती किलो, किती मीटर वाढलंय तुमचं जवळपास?
तरी
फुटापर्यंत जर बोलायला गेलं तर?
तरी 5 फूट, 5 साडेपाच फूट.
आणि दुसऱ्यांचं तुमच्या बरोबर लावलंय त्यांचं किती वाढलेलं आहे?
त्यांचं काहीच नाही, त्यांचं काही तीन एक तीन एक फुटाचं आहे बस.
आणि आपलं 6 फूट वाढलंय जवळपास, 5.5 ते 6 फूट, बरोबर आहे?
हां हां हां.
आणि याची तुम्हाला जे दिसतंय त्याच्या कैऱ्यांचं प्रमाण किती
असं असं धरा ते.
काय झालं?
मोठं आहे, किती एकेका झाडाला किती कैऱ्या आल्यात आता?
नाही, तू धरते ना मॅडम.
कैरी आलेले पाच पाच सहा सात असतात त्या.
ओके.
सरासरी किती काय रे?
काही ठिकाणी सात आहे, काही ठिकाणी आठ आहे.
टोटल झाड.
टोटल अंदाजे किती येईन एका झाडाला कैरी?
एका झाडाला जवळपास 90 ते 100 पाय असली पाहिजे.
अच्छा. साईज बघू शकता.
थांब.
ए, याला कैऱ्या जास्त आहे रे भैया.
नाही वापरलं.
आम्हाला माहितीच नाही. आता माहिती झालं आम्हाला.
तेच पाहायला आलो आता. आम्ही वापरलं नाही.
काल याच्याजवळ बसली होती ननंदबाई याची, आमच्या नंदाई वर गेलती मी, इकडे निघत होती तर मग ही मका काढत होती.
हां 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 हां. चर्चा झाली ती त्याच्यामुळं. आता काय करा तुम्ही, त्यांना ते ग्रो मॅजिक मारून द्या आणि एक फवारणी करायची.
झूम करायला व्हिडिओ मग बाहेर
तर मग भाऊ सांगायला लागली आम्हाला. म्हणलं आमचं ते फळ गेल्या वर्षी फळ लय भारी होतं, म्हणलं भाऊ या वर्षी हलकं आहे. आणि मग त्याला औषध वापरा.
बघितलं मित्रांनो, किती सुंदर असा रिझल्ट आहे.
ते आता धरा बरं.
प्रत्येकाने आता ह्यांनी स्वतः वापरलंय. आज ऑर्गॅनिक शेतीमुळं त्यांची जे शेतीमध्ये झालेली सुधारणा आहे हे आपण डोळ्याने पाहू शकता. आज माय लाईफस्टाईल माध्यमातून जो इंडिया ॲग्रो ब्रँड आहे, आज किती कमालीचा रिझल्ट आणि दुपटी तिपटीने उत्पन्न ह्या पद्धतीने निघू शकतं. ह्याच्यासाठी तुम्ही जोरदार प्रमोशन करा आणि माय लाईफस्टाईल माध्यमातून जे तुमच्याकडे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट येत आहे हे तुम्हाला प्रत्यक्षाने त्याचा रिझल्ट डोळ्यांनी लोकांना तुम्ही दाखवू शकता आणि आज लोकांना
उभा धर त्याला, आडवं नाही करा.
कट होईन ते.
ऑर्गॅनिक शेतीचं प्रमोशन करू शकता. Thank you.
करणं.
मित्रांनो, ह्यांनी ही जी रासायनिक पद्धतीने केलेली आहे, ह्या काकांचीच ही शेती आहे की जी त्यांनी रासायनिक खतांचा वापर करून ही शेती केलेली आहे.
त्यांची शेती आहे.
हे जे कपाशी आहे त्याच कपाशीच्या बरोबरीचं आहे, पण आज ह्याच्यामध्ये आणि तुम्हाला आत्ता दाखवलेल्या व्हिडिओप्रमाणे त्याच्यामध्ये खूप तुफानीचा बदल दिसेल आणि त्याच्या साईजमध्ये सुद्धा खूप मोठा फरक दिसेल.
दाखव त्याची सारखी बिरकी काही खाली ते फरक बघ.
बघा ह्याची साईज, ह्याच्यात जे आता येणाऱ्या कैऱ्या आहेत, कैऱ्यांची आणि फुलांची साईज ह्यामध्ये खूप सारा फरक दिसतोय.
जवळ घे ना थोडं. नाही नाही, कपाशी दाखवायची. ती काय 8 दिवसाचा फरक राहील, पण फरक आहेच नाही ते केमिकल.
ही सगळी केमिकलची शेती आहे आणि इंडिया ॲग्रोची शेती तुम्ही बघू शकता. नजर जाईन तिथपर्यंत एकसारखी वाढ आहे. त्याच्यानंतर जास्तीत जास्त कैऱ्या लागलेल्या आहेत, जास्तीत जास्त उत्पादन निघेल आणि जास्तीत जास्त उंची, एकसारखा रंग आणि तेलाचं प्रमाण एकसारखं दिसतंय. तर सर्वांनी त्याचं प्रमोशन करावं. धन्यवाद.